यावेळी एक ब्रेकिंग न्यूज येते. मकर संक्रांतीच्या सकाळी गॅसचे फुगे बनवून विकणाऱ्या एका व्यक्तीवरती काळानं घाला घातलाय. गॅसचे फुगे बनवून विकत असताना गॅसच्या टाकीचा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये गॅसचे फुगे विकणाऱ्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. स्फोटानंतर फुगे विक्रेत्याच्या शरीराचे अक्षरशः तुकडे झाले, चिंधडे झाल्याची माहिती मिळतेय. गॅसच्या टाकीचा स्फोट इतका भयंकर होता की आजूबाजूच्या परिसराला सुद्धा त्याचा हादरा बसला. जुबेर पठाण असं फुगे विक्रेत्याचं नाव आहे आणि पोलीस अधिक तपास करतायत. एक्सक्लुझिव्ह ही दृश्य. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. कुणाल जायकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. कुणाल, काय माहिती द्याल याबद्दल? कुणाल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? काय नेमका प्रकार घडलाय आणि ही दृश्य आपल्याला समोर दिसतायत, काय सांगाल याबद्दल? कोपरगाव मधली ही घटना आहे आणि हायड्रोजन सिलेंडरचा स्फोट झाला, अर्थात गॅसचे फुगे भरून विकणारा हा विक्रेता आणि आज सकाळीच कालानं त्याच्यावरती.